नमस्कार.
काय नाव?
अं, देवीदास बापूराव मोरे, सांगनोरे.
गाव? सांगनोरे.
हा.
झाली का भाताची आवणी?
नाही, भाताची आवणी होईल चार दिवसात.
चार दिवसात.
हा.
ही सगळी माणसं घरची का का
नाही नाही, मजुरीची.
मजुरीची.
हा, दहा किलो साखर.
दहा किलो साखर?
दहा किलो साखर.
अरे बापरे. आणि
जेवण त्यांना दुपारचे चारशे रुपये रोज पडतो त्यांना.
रोज रोज किती? चारशे रुपये पडतो.
हा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
परत आमदार कोण पाहिजे? बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, अंकुश आमले.
नाही आता ते, अहो ते सगळे जवळचेच झाली. तुम्ही जेवढे जे नाव सांगितले का नाही ते सगळे आमच्या जवळचे झाली.
कामाचा कोण?
हा, कामाचा आता सध्या शरददादा तड तातडीचा माणूस आहे बुवा.
शरद सोनवणे तातडीचा माणूस.
हा.
सोनवणेंना पसंती का?
हा
सोनवणेंना पसंती, बेनकेंवर नाराज?
हा. कोण? नाही नाही, बेनके माणूस आपलाच आहे, काम करतोय. बेनके सुद्धा आपला काम करतोय, तसं काही नाही असं. पण आता इकडे आहे का नाही, आदिवासी पट्ट्यामध्ये जो आमदार येईन तो सगळी कामं करतोय का असं काही नाही का बुवा.
भाऊ काय?
जरी आशाताई जरी आली ना, आशाताई सुद्धा आमची सगळी कामं करती. फक्त फोन केला, आम्ही अमुक ठिकाणी आडलोय, ती लगेच सॉल्व करती.
मग आता बुचके, सोनवणे, बेनके पैकी कोण?
आता यापैकी आता ते शेवटी गावाचं निवेदन आलं बुवा, माझ्या एकट्यावर नाही आलं ना.
पण तुमची एकट्याची पसंती कोणाला?
म्हणजे
कोण वाटतं?
एक त्याची पसंती.
हे तुमच्या मनाने काय आहे बुवा?
ताई, तुम्हाला काय वाटतं?
ताई, हा ताईला इकडे बोल, इकडे.
मला नका विचार.
अहो त्यांना बातमी इकडे बोल.
अहो ताई, आपण एक मतदार आहे, आपण एक सहज गप्पा मारतो.
हा,
कोण माणूस कामाचा? बेनके, सोनवणे, बुचके, शेरकर, अंकुश आमले, मोहित ढमाले, तुषार थोरात?
नाही, आशा ताई आमची थोडी जवळची.
हा ना.
आशाताई जवळच्या.
आशा ताई, हा, आशा ताईला फोन केला ना का आशा ताई आमची जवळची आहे बुवा.
आशाताईंचा नंबर आहे का?
हा हा मग आ- आमचा मंत्री आहे गिरणीवाला भरत मोरे म्हणून.
आशाताई फोन घेतात का? अच्छा अच्छा.
हा, आशा ताई
ते त्यांनी फोन केला का काम झालं?
लगेच, टाइम नाही लागत त्याला. मग आशा ताई बॉस.
ताई, तुमची कोणाला पसंत आहे?
आम्हाला पण आशाताईच पसंत आहे.
आशाताईच पसंत आहे.
नेहमी येते अहो, आमच्या बचत गटांची मिटिंग असली का नेहमी येते. का हळदी कुंकाचा कार्यक्रम असला तरी आशाताई बुचके.
मग आशाताई का सोनवणे का बेनके? आशाताई बुचके.
हा.
पाहुणे, तुमच्याकडे कोण प्रिय?
पाहुणे लांबचे.
आम्ही लांबचे आंबोती.
ताई, तुम्ही कुठले?
गेलं तर गेलं काय एवढं.
ताई, तुम्ही कुठले? कुठल्या गावचे?
हा
अहो, कुठल्या गावचे? मग काय बोलायला काय लाजता? आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आम्हाला नाही एवढं सांगता येणार, आम्ही काय आमदारकी मध्ये नाही घुसली.
आमदार कोण माहीत नाही?
बेनके बेनके
मावशी तुम्हाला पण माहीत नाही?
नाही, मी नाही जात एवढी कुठं बाहेर, घरातच असते ना.
तुमचं गाव कुठलं?
हेच आहे भोईरवाडीचं आहे.
भोईरवाडी. दादा तुम्ही यांना शिकवत नाही का?
हा
दादा तुमचं गाव कुठलं?
आमचं आंबोली,
जुन्नर तालुकाच ना?
लय बय
जुन्नर तालुका.
मग तालुक्याचे आमदार कोण आहेत?
येते आपले.
अं, अतुल शेठ बेनके.
पुन्हा आमदार कोणाला करायचं?
अतुल शेठ बेनके होत्यात का आता शेरकर होत्यात काय आता अजून आता तिकीट कोणाला भेटलं हे आपल्याला काय अजून माहीतच नाही.
सोनवणे, शेरकर, माऊली खंडागळे. कामाचा कोण आहे कामाचा?
कामाचं आता बँकेने कामं केलेत आणि यांनी पण केलं, दादानी काम केलेलं.
आणि दादानी काम केलं आणि आशाताई करती बुवा, आमच्या गरिबांसाठी तर आशाताई एक नंबर आहे बरं का हो.
आशा ताई करीती,
हा,
हा आशाताई हा हा मग ते मागं उंड्याच्या
आशाताई एक नंबर आहे.
पण आता त्यांना तिकीट भेटत आहे का नाही काय माहिती.
टायमाला आम्ही तुमच्या संग तिथं नव्हतं का आलो, बातमी द्यायला तुम्हीच होते, मी आता शिवाय लागलो तुम्हाला. हा त्यावेळेस आम्ही होतो ना उंडे साहेब.
आशाताई आशाताईचं आहे ना, म्हणजे हा बचत गट कुठलंही काही काम असलं का आशाताई धावून येते बुवा.
बरं बचत गटांची बा कामं सगळे हे बायांची आशाताईच करती.
मग आशाताई भाजपत असल्यामुळे काय फटका बसेल का?
तसं नाही तसं नाही तसं नाही, ती भाजपात असू कोण कुठल्याही पक्षात असू त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, फक्त आशाताई काम आमचं करती, आम्हाला एवढाच अभिमान आहे तिचा.
तसं नाही माणसाची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.